नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एकदम कमी साहित्यात झटकीपट असा पापलेट फ्राय करून दाखवणार आहे, जो अतिशय कुरकुरीत होतो व टेस्टलाही रेस्टॉरंटमध्ये ज्याप्रमाणे आपल्याला पापलेट फ्राय भेटतो त्याप्रमाणे लागतो. अशा पद्धतीने बनवलेल्या पापलेट फ्रायचे कोटिंग एकदम कुरकुरीत होते व बराच वेळ हा पापलेट फ्राय बनवून ठेवल्यानंतर अशाच प्रमाणे कुरकुरीत राहतो. चला तर मग झटकीपट अशा पापलेट फ्रायच्या रेसिपीला सुरुवात करूया.
मी अशा प्रकारचे चार मोठे ताजे पापलेट घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, मी हे स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. तसेच मी ह्या पापलेटला सुरीने अशा प्रकारे चिराही दिलेले आहेत. त्यामुळे आपण जो मसाला पापलेटला लावणार आहे तो त्यामध्ये चांगला लागला जातो व त्यामुळे पापलेटला छान टेस्ट येते. त्यामुळे पापलेटला अशा प्रकारे चिरा देऊन घ्यायच्या. आता मी येथे पापलेटला लावायला हिरवं वाटण बनवून घेत आहे. त्यासाठी मी इथे साधारण दीड इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तसेच साधारण एक वाटी पुदिना व एक वाटी कोथिंबीरही घेतलेली आहे. तसेच चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला इथे मिरची न घालता फक्त लाल मिरची पूड घालायची असेल तर तुम्ही इथे मिरची स्किप करू शकता. आता हे छान बारीक वाटून घेऊयात. बघा, मी इथे अशा प्रकारे हे वाटण छान बारीक वाटून घेतलेले आहे. आता मी एक बाउल घेऊन त्यामध्ये साधारण दीड चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तसेच चवीनुसार मीठही घेतलेले आहे. एक चमचा हळद पावडर, एक चमचा धना पावडर. इथे मी कोकम भिजवून त्याचे पाणी काढून घेतलेले आहे. तसेच मगाशी बनवलेले हिरवे वाटण ही यामध्ये घातलेले आहे. तीन चमचे तांदळाचे पीठ, दोन चमचे बारीक रवा व दोन चमचे डाळीचे पीठ मी येथे घातलेले आहे. यामध्ये साधारण एक लिंबाचा रस मी पिळून घेऊन घातलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता, मी हे मिक्स करून घेत आहे. जर का हे घट्टसर वाटत असेल तर यामध्ये तुम्ही एक ते दोन चमचे पाणीही घालू शकता. बघा, येथे पापलेटला लावण्यासाठी मसाला तयार झालेला आहे. तर हा मसाला पापलेटला लावून घेऊयात. मसाला हा सर्व बाजूंनी पापलेटला लावून घ्यायचा व ज्या ज्या चिरा पाडलेल्या आहेत त्यामध्येही हा मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा. दोन्ही बाजूंनी पापलेटला व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा. बघा, मी अशा प्रकारे चारही पापलेटला व्यवस्थित मसाला लावून घेतलेला आहे. मसाला पापलेटमध्ये मुरावा म्हणून मी हा पापलेट अशा प्रकारे दहा मिनिटे ठेवून देत आहे. तोपर्यंत पापलेटला वरून कुरकुरीत कोटिंग येण्यासाठी एक पीठ बनवून घेऊयात. त्यासाठी मी येथे परत एका बाउलमध्ये साधारण चार पोह्यांचे चमचे रवा घेतलेला आहे व दीड चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे व चवीपुरते मीठ घालून हे मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये मसाला लावलेला पापलेट ठेवून त्याला अलगद हाताने हे पीठ लावून घ्यायचे. आता गॅसवर एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल चांगले गरम झाल्यावर त्यामध्ये हा पापलेट अलगद हाताने सोडून घ्यायचा व मंद आचेवर हा पापलेट तीन ते चार मिनिटे तसाच ठेवायचा. आता हा एका साईडने फ्राय झालेला आहे. हे पापलेट आता पलटून घेऊयात. तुम्ही बघू शकता एका साईडने छान फ्राय झालेले आहे. दुसऱ्या साईडनेही परत तीन ते चार मिनिटे असाच भाजून घ्यायचा. तसेच भाजताना चमच्याच्या साहाय्याने असे तेल सोडून घ्यायचे. बघा अशा प्रकारे इथे हा पापलेट फ्राय तयार झालेला आहे. अशा प्रकारे रव्याचे कोटिंग लागल्यामुळे हा पापलेट वरून कुरकुरीत व आतून एकदम सॉफ्ट असा तयार होतो. अशा प्रकारे एकदम झटकीपट असा पापलेट फ्राय तयार झालेला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा व जर माझ्या चॅनलला अजून लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.